श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा पवित्र आणि व्रत वैकल्याचा असा पवित्र शुभ महिना मानला जातो. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये अनेक सण वार येत असतात. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमी हा सण अतिशय अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण चातुर्मासात भगवान विष्णुदेव हे योगनिद्रेत गेल्यानंतर देवादिदेव महादेवांकडे सर्व सृष्टीचा गाडा असतो. त्यामुळे श्रावण महिना हा धार्मिक दृष्टीने खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यातील पाचव्या दिवशी नागपंचमीचा सण जो आहे तर तो उत्सव साजरा केला जात असतो. शिव महापुराणात याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे आणि श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला हा सण जो आहे तर तो साजरा केला जात असतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे अडीअडचणी दूर होत असतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान देवादिदेव महादेवांचे अखंड कृपा आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात. आणि या दिवशी नागाला दूध, फळ, नैवेद्य अर्पण केली जातात. यंदा नागपंचमीचा सण जो आहे तर तो 29 जुलैला साजरा केला जाणार आहे आणि पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता ही पंचमी या तिथीची स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा सेवा केल्याने अधिक पटीने फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. त्यानंतर या दिवशी शिवलिंगावरती रुद्राभिषेक करणंही खूप शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असल्याने या दिवशी पूजा केल्याने समाधान प्राप्त होतं आणि श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीची तिथी 28 जुलैला रात्री 11 वाजून 23 मिनिटांनी सुरू होते, तर 30 जुलै रोजी 12 वाजून 45 मिनिटांनी संपेल. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार नागपंचमी हा सण जो आहे तर तो 29 जुलैला साजरा केला जाणार आहे. नागपंचमीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी 5 वाजून 42 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच नागदेवतेची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे दुपारी 3 वाजून 51 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजून 32 मिनिटांपर्यंत हा देखील शुभयोग असणार आहे. त्यानुसार आता पंचांगणानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग जो आहे तर तो तयार झालेला आहे. त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ जे आहेत, लाभ जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये, मंदिरामध्ये नवनाग स्तोत्र याचं देखील पठण करू शकता. आपल्या देवघरामध्ये नागदेवतेची पूजा ही आवर्जून करावी. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही दुःख, अडीअडचणी, संकटे आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी नागदेवतेकडे नक्कीच प्रार्थना करावी. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात जे काही प्रभावशाली असे उपाय सांगितले जातात तर ते देखील आपल्याला या दिवशी करायचे असतात. त्यातलाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या दिवशी तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हा सर्वांना उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू संपून जातील आणि सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट होईल, जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्या नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीची पूजा करण्यासाठी आपल्याला सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर काईच्या शेणाचा वापर करून आपल्याला साप बनवला जातो किंवा आता रेडीमेड जे नागोबा असतात तर ते देखील सोनाराच्या तिथे मिळतात किंवा तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. यानंतर तुम्ही एखाद्या पाटीवरती, वहीवरती नागदेवतेचं जे चित्र आहे तर ते सुद्धा काढू शकता किंवा तांदळाच्या सहाय्याने तुम्ही एखाद्या पाटावरती नागदेवतेचं जे चित्र आहे तर ते देखील काढू शकता. त्यानंतर नागदेवतेचे आवाहन करायचे आहे, ध्यान करायचं आहे, स्मरण करायचं आहे. या दिवशी उपवास केला जातो, नागदेवतेला दूध देऊन पूजा केली जाते, म्हणजेच काय तर वारुळाची पूजा केली जाते, नागदेवतेच्या मंत्राचा जप केला जातो आणि पूजा विधी केली जाते आणि मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त केली जाते. जेव्हा सूर्य, चंद्र आणि गुरुचं राहूची उपस्थिती कुंडलीमध्ये असते त्यावेळी कालसर्प दोष होतो. मान्यतेनुसार राहूचा अधिदेवता काल आहे आणि केतूचा अधिदेवता सर्प आहे. जर कुंडलीतील ह्या दोन ग्रहांमध्ये सर्व ग्रह एकाच बाजूला असतील तर कालसर्प दोष जो आहे तर तो होत असतो आणि नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्प दोष हा दूर होत असतो. त्यामुळे नक्कीच जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे.
त्याचबरोबर जर आपल्या हातून कधी नकळतपणे जर एखाद्या नागाची हत्या झालेली असेल, एखाद्या सापाची हत्या झालेली असेल तर या दिवशी क्षमक प्रार्थना आवर्जून मागायची आहे. यथाशक्ती तुम्हाला जमलं तर चांदीचा किंवा पितळेचा किंवा तांब्याचा एक नाग जो आहे तर तो जोडा तुम्हाला तयार करायचा आहे, म्हणजेच करून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि नंतर तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा एक उपाय जरी केला तरी देखील याचे चांगले लाभ फायदे जे आहेत तर ते तुम्हाला नक्कीच होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांचे आशीर्वाद मिळण्यासाठी कालसर्पदोष निवारण होते आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. तर आरोग्यातील सर्व आजारपण देखील दूर होत असतात. तसेच नाग हे भगवान देवाधिदेव महादेव आणि भगवान विष्णुदेव या देवतांना अतिशय अत्यंत खूप म्हणजे खूप प्रिय आहे. भगवान देवाधिदेव महादेवांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णुदेव हे शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेलं आहे. श्रावण महिना शिवपूजेसाठी अतिशय खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णुदेव दोघांच्याही कृपा आशीर्वाद प्राप्त आपण करून घेऊ शकतो. त्यामुळे या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यानंतर सापाबद्दलची जी भीती असते तर ती दूर होते, विषबाधेचे संकटे टळतात असं देखील मानलं जातं. त्यामुळे या सर्व गोष्टी नक्कीच तुम्हाला करायच्या आहेत. त्याचप्रमाणे हा जो अतिशय अत्यंत असा प्रभावी उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या कुंडलीमध्ये कुठेतरी कालसर्प दोष किंवा तुमच्या मनामध्ये सापांबद्दल भीती असेल, तुम्हाला असं भीती वाटत असेल, त्याचबरोबर घरामध्ये वाईट संकटे तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये सतत तुम्हाला आर्थिक अडचणीचा म्हणजे दारिद्र्याचा सामना हा जो आहे तर तो करावा लागत असेल, त्याचप्रमाणे तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय परंतु तरीही हवा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल, घरामध्ये तुम्हाला अनेक अडीअडचणीचा सामना करावा लागत असेल, अशा तुमच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या म्हणून हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे.
जसं की एखादा शत्रू आहे तो तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो. या शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल किंवा शत्रू हा तुमचा जर अनोळखी असेल तर आपल्याला त्याचं नाव माहीत नसतं, परंतु त्यामुळे काय होतं, त्याची जी नजर आहे तर ती आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत असते आणि आपली प्रगती जी आहे तर ती थांबून जात असते आणि त्यामुळेच घरामध्ये आपल्याला काम करण्याचा आळस, कंटाळा जो आहे तर तो येत असतो. मुलं अभ्यास करतात परंतु तरीही त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, नोकरी प्राप्तीमध्ये यश मिळत नाही, घरामध्ये पैसा येतो परंतु तो या ना त्या कारणाने खर्च होतो, आपल्या घरामध्ये तो टिकून राहत नाही. त्याचबरोबर खूप कष्ट करूनही कर्ज होऊन जातं, ते कर्ज आपलं फिटत नाही. कष्ट करून देखील अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या असेल त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. ज्यावेळी पृथ्वी तलावरती या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना बघा आंघोळ करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकाच्याच आजूबाजूला पवित्र नदी असते किंवा आपण एखाद्या तीर्थस्थानी जाऊन हे स्नान करू असं तर शक्य होत नाही या काळामध्ये. त्यामुळे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये हे काही प्रभावशाली उपाय सांगितले जातात जे आपण घरच्या घरी करू शकतो आणि ज्यामुळे आपल्याला त्याचा लाभ जो आहे तर तो मिळू शकतो. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जागेवरतीच भगवान विष्णू देवांचं आणि देवाधिदेव महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि माता पार्वतीचं देखील स्मरण करायचं आहे, नागदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गरम किंवा थंड पाणी कोणतंही घेऊ शकता, काही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये ह्या ज्या 1 ते 2 वस्तू तुम्हाला सांगणार आहे तर त्या ठेवायच्या आहे. सगळ्यात अगोदर कच्चं दूध जे असतं तर ते घ्यायचं आहे. आता कच्चं दूध गाईचंच असावं हे लक्षात घ्या. इथे म्हशीचं दूध आपल्याला चालणार नाही, फक्त गाईचं कच्चंच दूध आपल्याला घ्यायचं आहे, तापवलेलंही नको. यानंतर एक ते 2 चमचे तुम्हाला गाईचंच तूप जे असतं तर ते तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे. ते वितळून घेतलं तर अतिशय उत्तम राहील. थोडंसं गाईचं तूप तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे, म्हशीचं तूप वापरायचं नाही. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि साखर थोडीशी घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला नागदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना हा जो एक मंत्र मंत्र, त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र असा आहे बघा, ओम श्रीम श्रीम कमले कमला कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय उद्याच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, परत आपल्याला करता येत नाही. तर काय करायचं आहे, एक तांब्याचा ताक लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जितके कोणी व्यक्ती आहे तितके चमचे दूध तुम्हाला त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे, लोट्यामध्ये. आता किती तुमच्या घरात आता 5 व्यक्ती असेल, 6 असेल, 7 असेल, तेवढे चमचे तुम्हाला दूध टाकायचं आहे. आपण जे पोहे खातो छोट्या चमच्याने, त्या चमच्याने टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी साखर जी आहे तर ती टाकायची आहे. थोडंसं गाईचं जे दूध असतं, तूप असतं, तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. हे साहित्य आपण एका संपूर्ण तांब्यामध्ये, लोट्यामध्ये टाकलेलं आहे. हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हा लोटा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला छाया बघायची आहे, म्हणजेच आपला जी सावली असते बघा, तर ती आपल्याला त्यामध्ये बघायची आहे. आणि तुमच्या मनातील जी कोणती कुठली इच्छा असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. आता प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्ही वेगवेगळं पाणी तयार करायची गरज नाही, एकच लोटा घ्यायचा आणि सर्वांना तोच द्यायचा आहे. अशा पद्धतीने झालं की त्यानंतर तो तांब्याचा लोटा जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे जवळपास देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि महादेवाच्या शिवलिंगावरती हे पाणी तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला अर्पण करायचं आहे. नागदेवताची जर तुम्हाला प्रतिमा तुमच्याकडे जर प्रतिमा असेल, मूर्ती असेल, त्यावरती थोडंसं अर्पण करा. बाकीचं उरलेलं संपूर्ण देवाधिदेव महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण केला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय देखील तुम्ही करून बघा. हे दोन्ही उपाय जर तुम्ही केले तर जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची अडचण अडथळे येणार नाही. राहू केतूचे संपूर्ण दोष जे आहेत तर ते देखील दूर होतील. आणि जाता जाता परत एक सांगेन, उद्याच्या दिवशी आता जे कोणी, कारण आपले व्हिडिओ जे आहेत तर ते ग्रामीण भागातून पाहिले जातात, त्यामुळे सांगत आहे उद्याच्या दिवशी आपल्याला शेतामध्ये जमिनीचं कुठेही पोट खोडायचं नाही. म्हणजे आपण उद्याच्या दिवशी शेतामध्ये जमिनी आपल्याला शेतात कोणतंही काम करायचं नाही किंवा आपण जे म्हणतो ना निंदन खुरपणी, तर ते देखील करायचं नाही. आणि उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला वारुळाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि वारुळाला कच्चं दूध, आता तुम्हाला जर शक्य असेल गाईचं दूध तर घ्या, नसेल शक्य तर मग तुम्ही अगदी म्हशीचं घेतलं तरी देखील चालणार आहे. परंतु वारुळाला तुम्हाला दूध जे आहे तर ते नागदेवतेसाठी अर्पण करायचंच आहे. वारुळाची पूजा देखील करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.